बांगलादेशमध्ये हिंदू समुदायावरील अत्याचार, महाराष्ट्रातून केलेला हिंदूंचा अपमान, कोल्हापुरातील आंदोलनात हिरवे झेंडे नाचवत हिंदूंना केलेली शिवीगाळ या घटनांच्या निषेधार्थ आणि शिये येथील 10 वर्षीय परप्रांतीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून खून केल्याच्या निषेधार्थ शिरोली शिये गाव कडकडीत बंद करून निषेध व्यक्त केला गेला. परप्रांतीय अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचार आणि खुनाच्या निषेधार्थ आज शुक्रवारी शिये तालुका करवीर गाव बंद ठेवण्यात आलं. यावेळी झालेल्या निषेध सभेत आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली. या दरम्यान खासदार शाहू महाराज, माजी आमदार अमल महाडिक यांनी पीडित कुटुंबाची भेट घेत सांत्वन केलं. गुरुवारी परप्रांतीय मुलीवर अत्याचार झाल्याची घटना उघडकीस आल्याने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला होता. मोलमजुरी करून पोट भरण्यासाठी बिहारहून कुटुंब हे गेले 3 वर्ष झाले येथे आले आहे. या कुटुंबाच्या नात्यातीलच व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले. पुलाची शिरोली येथील सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत समोर जमून या सर्व घटनांचा निषेध व्यक्त केला. तर नंतर शिरोली फाटा ते छत्रपती संभाजी चौकापर्यंत मानवी साखळी करण्यात आली. यावेळी दोषींवर कडक कारवाई करावी आणि नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या निषेध सभेवेळी सरपंच प्रतिनिधी कृष्णात पिटू करपे, उपसरपंच बाजीराव पाटील आबा, माननीय माजी उपसरपंच अविनाश कोळी, माजी उपसरपंच सुरेश यादव, माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण, सुभाष पाटील सर, प्रल्हाद खवरे, संतोष भाटे, योगेश चव्हाण, बाळासाहेब पाटील, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, पदाधिकारी, सर्व हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. सरपंच शीतल कदम, बाजीराव पाटील, मनीषा शिसाळ, विलास जाधव, माणिक शिंदे, पांडुरंग पाटील, रणजित कदम, चंद्रकांत जाधव, किरण चौगले, कुमार जाधव, मच्छिंद्र मगदूम आदी उपस्थित होते. तर यावेळी शिरोली पुलाची गाव ही बंद करण्यात आले होते. ब्युरो रिपोर्ट, SBN Marathi, पुलाची शिरोली, सोबत प्रतिनिधी कुबेर हंकारे.